राजसाहेब आणि उद्धव साहेब दोघे एकत्र आले आज आणि दोघे पण मराठी भाषेसाठी एकत्र आले. पण ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे की आपल्याच महाराष्ट्रात आपल्याच मराठी भाषेसाठी काही मोठ्या नेत्यांना एकत्र येऊन आंदोलन करावं लागतंय. ज्यांना वाटतंय महाराष्ट्रातला हा मराठी भाषेचा हा सगळा पॉलिटिकल गेम आहे, त्यांच्यासोबत मला एक माझा पर्सनल एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे. जवळपास आठ नऊ वर्षापूर्वीची गोष्ट आहे आणि ही गोष्ट मुंबईमध्ये नाही, पुण्यामधली आहे. त्या काळी मी मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये थोडाफार ऍक्टिव्ह होतो आणि आम्हाला एका मूवीसाठी ऑडिशन घ्यायचं होतं एका लहान मुलाचं. बरेचसेच पालक आपल्या मुलांना घेऊन आले होते मराठी सिनेमाचं ऑडिशन, पण त्यातल्या एका मुलाला मराठीच येत नव्हती. तुम्हाला काय वाटतंय, मराठी भाषिक नसेल, परप्रांतीय असेल असंच ना? तर तसं नव्हतं. त्याचे आई वडील दोघे पण उत्तम मराठी बोलत होते. दोघेही महाराष्ट्रीयन होते, मराठी होते, पण त्यांनी त्यांच्या मुलाला मराठीच शिकवलेली नव्हती. ते फक्त आणि फक्त हिंदी आणि इंग्लिशमध्ये त्या मुलासोबत संवाद करायचे. हे सगळं बघून त्यावेळी मला स्वतःलाच लाज वाटली. विचार करा, ही गोष्ट आठ दहा वर्षापूर्वीची आहे, मुंबईतली नाही, पुण्यातली आहे. मेट्रो सिटीजमध्ये या हिंदी भाषेचा इतका अतिरेक वाढत चाललाय की आपली काही मराठी लोकच आता मराठी विसरू लागलेत. मी कुठल्या प्रकारच्याही हिंसेचं समर्थन करत नाही आहे, पण काही माजलेल्या परप्रांतीयांमुळे हे असे वादाचे प्रसंग निर्माण होतात. या व्यक्तीला काही कार्यकर्त्यांनी मारहाण केली, ती चुकीचीच आहे, पण या व्यक्तीची बॉडी लँग्वेज बघा. साफ साफ त्याच्या चेहऱ्यावरून, ॲटिट्यूडवरून समजतंय की त्याला मराठी बोलायचीच नाहीये. कशासाठी इतका माज? दोन शब्द मराठी बोललं तर काय बिघडतंय यांचं? ज्या राज्यात राहताय, जिथे काम करताय, जिथे पैसे कमवताय, त्या राज्याचा आदर, त्यांच्या भाषेचा आदर करायला नको का? सगळेच असे नाही आहेत, काही परप्रांतीय उत्तम मराठी बोलतात, मराठी भाषेचा आदर करतात, पण सध्या मराठी माणूसच मराठी भाषा विसरू लागलाय, त्यामुळे अशा लोकांचीही संख्या खूप कमी होत चालली आहे. काही लोकांना पॉलिटिकल अजेंडा, जोक, चेष्टा हे सगळं वाटत असेल मराठी भाषा. हीच ती वेळ आहे आपली मराठी भाषा, आपली परंपरा वाचवण्याची आणि हेही दाखवून देण्याची, दिल्लीचाही तख्त राखतो महाराष्ट्र माझा.